नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती बाजारभाव मिळाला?
बाजार समिती सिल्लोड या ठिकाणी आवक 15 क्विंटल, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सरसंद्र 4400 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा आवक 90 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्र आहे 4100, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. बाजार समिती औसा या ठिकाणी आवक 520 क्विंटल, कमीत कमी 4401 रुपये क्विंटल, सरसंद्र आहे 4562 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4594 रुपये क्विंटल. भिवापूर आवक 220 क्विंटल, कमीत कमी 4305, सरसंद्र आहे 4450, जास्तीत जास्त 4600 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.